हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी आली आहे विलेपार्लेला. ऑडिशन आहे पार्ले महोत्सवचं. सो आज ऑडिशनला मी एकटीच आली आहे आणि फायनल 2 दिवसांनी आहे. तर साठे कॉलेजला मी आता जाते. आता मी विलेपार्ले स्टेशनला उतरली आहे आणि आता मी ऑटो पकडून मी तिथे जाईन. सो माझं ऑडिशन कसं होतं आहे आणि ऑडिशन झाल्यावर रिझल्ट लगेच सांगणार आहे. तर हा ब्लॉग 2 दिवसांनी कंटिन्यू राहील. जेव्हा फायनलला आज जर माझं सिलेक्शन झालं तर मग मी फायनलला जाईन. तर असं आहे, तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईज, विलेपार्ले स्टेशनला आली आहे मी, उतरले ब्रिज आणि ते ऑटोज आहेत उभ्या. विचारते, साठे कॉलेज. सो फायनली मला रिक्षा भेटली आहे. सो गाईज, ती कलांकूर कॉम्पिटिशन झाल्यानंतर आता ही मला माझा फ्रेंड आहे बसून, त्यांनी मला सांगितली श्रद्धा ही पण कॉम्पिटिशन, ॲक्च्युली ही कॉम्पिटिशन मी लग्नाच्या आधी करत होती, खूप मोठी असते पार्ले महोत्सव. तर आता लग्नानंतर पुन्हा करणार आहे. सो मी तर खूप एक्सायटेड आहे आणि आज ऑडिशन आहे, तर ऑडिशन कसं होतं आहे काय होतं बघू. मागच्या ऑडिशनला माझ्यासोबत जिमी होता, आज तो नाही, आज मी एकटीच आले कारण लग्न, आमच्या घरातलं लग्न आहे, सो त्यांना जायचं आहे, त्यामुळे माझ्यासोबत आला नाही. पण फायनलला नक्की येईल माझ्यासोबत. फायनलला म्हणजे माझा आज सिलेक्शन झालं तर मग मी फायनल राऊंडला पोहोचेल, तर मी तुम्हाला दाखवेनच. छोटासा ना छोटासा व्हिडिओ कोणाला तरी काढायला सांगेन, तर बघूया, चला. तो आलेला आहे, हे बघा इथे, वहां पे खडा करो, आगे आगे. सो गाईज, हे साठे कॉलेज आहे.
काहीच बसू भेटला.
फिर फिर फिरतय पाखरावाने, कुठंच दाना मिळाला. अहो भरलंय कणीस तुमच्या बाजूला, कसं तुम्हाला कळना? का फेकतायसा गबाळ पैसा कशाला बोला?
मी नावं जशी अनाऊन्स करेन तसं त्यांनी स्टेजवर यायचं आहे. फर्स्ट नाव आहे Shraddha Mhatre. टाळ्या होऊन जाऊ दे.
सो गाईज, तुम्ही रिझल्ट बघितलात, ऑडिशनमध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि आता फायनल आहे 29ला. तर मी आता आली आहे दादर स्टेशनला, कारण मला खूप घाई होती. घरी जाऊन धैर्याला मला घ्यायचं आहे ट्युशनमधनं, कारण जिमी आणि हे सगळेजण गेले आहेत लग्नाला. सो त्यामुळे तर चला आता मी घरी गेल्यावर तुम्हाला भेटते, कारण गर्दी खूप आहे दादर स्टेशनला. चला तर गाईज, आली आहे घरी. आता सगळं कपडे वपडे चेंज केले आहेत आणि आता मी जरा फ्रेश होते. कुठे धैर्य? कुठे धैर्य? गायब आहे. धैर्य अजून आलेला नाही आहे ट्युशनवरनं आणि बाकीचे घरातले सगळे जे गेले आहेत लग्नाला. तर मी आता फ्रेश बिश होते आणि हा ह्याचा फायनल राऊंड, हा आपला ब्लॉग कंटिन्यू होणार. जेव्हा फायनल राऊंड असणार तेव्हा तुम्हाला मी दाखवेनच फायनलला काय होईल ते काय नाही ते. सो माझ्यासोबत कंटिन्यू राहा. धैर्य, चला घे आई, हात पकड. हे घे, हात पकड. काय? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. टाळ्या वाजवा रे.
थांब रे, माझा फोन पडला. तो ना डॅडी ना.
मी गोड कधी खाल्ला? कधी खाल्ला?
सांगा.
चला आई,
ए खा घे ना, भरव ना.
उद्या आमचंच काम भरवायचं.
भरवते ना मी, अशी करते. आम्हीच तुम्हाला भरवतो. बस बस बाबा, तर सगळं तोंड परत धुवावं लागेल.
अरे टाकेल काय ते टाकू नको, बरं तू टाक.
नाही बाय, नाही.
स्नॅप मध्ये टाकतो तुझं अकाउंट.
हा, झालं झालं कामाची रेडी.
धैर्याने पहिला रोज घेतला.
धैर्य स्वतः खातोयस, आईला दिलंस?
हा दिलं, मला भरवलं त्यांनी. का?
चला.
अरे आई केक दे ना त्याला.
अरे आता दोन निघाले.
हा ना,
हा, तुमची पण अॅनिव्हर्सरी होते.
केक खाणारे तीनच माणसं आहेत इकडे, आई, देविका आणि धैर्य.
तिकडे टाकणार आहे.
तुला पण घेऊन जा, ती ह्याच्यावर आहे, डाएटवर.
ती पण नाही खाणार.
बहिणीचा फोन आलाय.
हा बघ. हा thank you.
पूजा कुठे रे पूजा?
हा मग ही बघ.
काय नाही, मी एकटी कुठे आली आहे?
हा, सांगायला तू येणार.
<laughs> जसा काय तू नागपूरवरनं येणार होतास ना. होय, काय ग, जेवली का?
कुठे फिरते मग दुपारपासून साडी घालून फिरते.
साडी घालून फिरते बाई जाडी. आईचा बर्थडे केला. तुम्ही बघितलात, तुम्ही बोलाल डायरेक्ट ही तिथून घरून हे करून. ॲक्च्युली 2-3 दिवस झाले ऑडिशन झाल्यानंतर 2 दिवसांनी मी इथे आली आहे, कारण इथून मला जवळ पडेल. विलेपार्लेला आहे कॉम्पिटिशन. सो त्यामुळे आईचा बड्डे पण होता आणि म्हणजे आज कॉम्पिटिशन आहे, रात्री आईचा बड्डेचा केक कट केला. तर आम्हाला इथून विलेपार्लेला जायला इझी पडेल. सो त्यामुळे आम्ही जिमी आला आहे, धैर्य आला आहे, मी आणि जिमी जाणार आहोत. तिथे कॉम्पिटिशन मला 12 वाजताचं टायमिंग दिलेलं आहे. सो मी इथून घरून तयारी करून डायरेक्ट तिथे पोचणार आहे. तर तिथे पोचल्यावर तुम्हाला मी दाखवेनच की फायनलमध्ये कोण कोण आहेत आणि असं आहे. तर एक्सायटेड आहे. मागची कॉम्पिटिशन तुम्ही बघितलाच कलांकूरची, तर आताची ही कॉम्पिटिशनमध्ये पण पहिला नंबर येण्याचा मी प्रयत्न करेनच. तर बघूया, नशिबात असेल तर नक्कीच भेटेल. आणि मी माझं 100% कॉम्पिटिशनला जे माझं पार्टिसिपेंट आहे करणार आहे परफॉर्मन्स, ते 100% देण्याचा मी प्रयत्न करेन. तर चला आता बाकीचं काम आवरते आणि मग मी कॉम्पिटिशनला तिथे पोहोचेन तेव्हा तुम्हाला मी दाखवेन.
सो गाईज, मी निघाली आहे आता. बिल्डिंग खाली उतरलं, माझा मेकअप काहीच नाही झाला आहे, पण केसं बांधली आहेत, मी हेअरस्टाईल केली आहे. तिथे गेल्यावर मेकअप आणि बाकी तयारी करेन. तर खूप उशीर झाला आहे. ॲक्च्युली घरातच करायचं होतं, पण उशीर झाल्यामुळे मी आता तिथे गेल्यावर करेन. तर तिथे गेल्यावर तुम्हाला भेटते. चला. आणि गाईज, मी आल्यावर तुम्हाला सांगितलं नाही की मी बोललेली की मी आल्यावर तुम्हाला सगळ्यांना दाखवेन, पण मला दाखवायला वेळ नाही भेटला, कारण तयारी करत होती. सो माझी त्या दिवशी कलांकूरला मी तयारी केलेली होती, म्हणून मी दाखवली नाही, पण आज मी रेडी झालेली आहे. कशी वाटते? सो सगळ्यांनी मला बेस्ट ऑफ लक बोला आणि बघू जेव्हा डान्स होईल तो तुम्हाला व्हिडिओ येईलच. तर आता मी चालली आहे माझा परफॉर्मन्स करायला.
बोलताना अशी.
आणि आता मी चालली आहे घरी, कारण तिथे डुएट कॉम्पिटिशन. माझ्या अवतारावर जाऊ नका, कारण मी अर्ध गाडीमध्येच चेंज केलंय. आणि आता घरी जाऊन सगळं साडी बिडी चेंज करेन आईकडे, कारण धैर्य आईकडे असं आहे. तर तिथे ना डुएट कॉम्पिटिशन आणि ग्रुप डान्स, सोलो डान्स हे झाल्यानंतर ते लोक नंबर डिक्लेअर करणार आहेत असं आहे. तर मग परत जाईन, मग तेव्हा तुम्हाला दाखवेन रिझल्ट काय आहे असं आहे. आता घरी चालली आहे, सगळं चेंज बिंज करते, मग नंतर तुम्हाला घरी गेल्यावर भेटेन, नाहीतर डायरेक्ट कॉम्पिटिशनला भेटेन. सो चला. तर गाईज, घरी आली आणि चेंज केलं आहे. चेंज केल्यावर आता आईचं काम पण आटपलंय आणि आम्ही आता थोड्या वेळाने पुन्हा निघणार आहोत. सो आमचा दादा आहे गणेश दादा, त्याने आईचं तुम्हाला बोललेली आज आईचा बड्डे आहे, तर त्याने छान छोटंसं त्याच्या घरी सेलिब्रेशन करतोय तो. तर त्याने डेकोरेशन कसं केलं ते तुम्हाला मी दाखवते. तर चला. आई मेकअप, ओ my God,
काम करत होते ना ग. लवकर ये.
असं
बस गेला.
छान केलंय रे डेकोरेशन.
हे लावू, हे कुठे गेलं माचीस?
काय माझ्या आहे.
आई सगळी फुलं डोक्यात घालायची मग.
क्रिश, फक्त ओके दाबायचं.
आई बघ.
या साईडची कॅन्डल लावते.
ओके,
माचीस द्या. माचीस कुठे?
हे बघा
बाई काढी काढी.
बसले.
थकलेली.
तुम्ही इथे बसा ना.
नाही, असून दे, असून अगं बस जा, बस. असून दे,
बस ग.
हो बसा.
काय नाही,
आहो बसा.
असून दे.
मग गणेश दादा आणि ही वहिनी कॅन्डल लावते.
श्रेयस, ये इकडे ये.
क्रिश, थांब, त्याला ते सेटिंग करून दिले.
अच्छा.
त्याला ओके दाबायचं.
आणि फोटो ना, फोटो घे, फोटो घे, फोटो घे.
ए बरोबर.
अरे लाईटीत
आई ते बघ.
आई झोपते फोटो काढताना.
चला बस, चला घ्या केक कापा.
आपले कॅमेरे बिमेरे.
आपण मॅच. चल व्हिडिओ काढूया.
आला.
हा. शिरीष.
हा.
जा ना रे धैर्य.
ये ये.
जा सगळे जा तुम्ही.
अरे या ना.
होय, चल.
बरोबर नाही.
जा ना पटकन.
नाही, ड्रेस मी थोडं नको.
व्हिडिओ आम्ही काढतो.
नाही, ए धैर्य उठ. मग काय झालं, मी तुला हाफ घेते, फुल पॅन्ट. हे बा, असं तू आलाय व्हिडिओ मध्ये. चल ए श्री जा,
तू गुडघ्यावर तुझ्या हाफ पॅन्ट.
शिरीष, रिमोट आहे, रिमोट आहे.
श्री जा,
अरे त्याने
जा धैर्य जा.
काल पण दोघं होतातच ना या.
हो हो, या या.
चल, वन. थांब थांब.
जरा या माझ्या बरोबर हे करा.
ओ my God, असं पण आहे इथे.
अरे साईड हो. सेटअप आहे सगळा.
अच्छा इथे आहे. हो 12 काहीच 12 वाजलेत, पण रात्रीचे 12 नाही.
Birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear I. No.
बार बार दिन ये आए. पुढचं मला येत नाही.
मग कशाला हृदयनाथ मंगेशकर आलेले.
आई ना बरं.
तुम्ही बरोबर ऐक ना श्रीश, ऐक ना बरोबर.
बरोबर आहे आईला.
हा, थांब थांब, हे आई
हो वा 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 होता. याला चेरी पाहिजे.
आई छोटस घे.
ओ my God, आई उद्यापासून गाईज, आमच्या आई उद्यापासून नवीन जॉबला लागणार आहे. सो आई, हा बरोबर, तर आई उद्यापासून
दरवेळेस का
तुझ्याकडून तुझ्याकडे
जॉबला जाणार आहे. तर आईला शुभेच्छा द्या न्यू जॉबसाठी. आई कुठला आहे घरी गेल्यावर सांग.
होममेड जॉब, होममेड जॉब.
हा
त्यांचा घे.
फोटो काढ.
बघा हो इथे फोटो बघा.
शिरीष महाराज लाव.
अहो, महाराज
सीमा.
हा चला वंदा, हे घे ग, नको नको काय.
आगर ना.
हा देविकाला भरव, मला अजिबात नाही,
काढ ना. अरे हळूहळू.
मला शून्य मात्र पण भरू नकोस.
ते तो मोकळा झालाय. काढला ना आमच्या दोघांचा.
काढला दोघांचा.
तुझा काढतो का? अरे छान वाटते ना.
नो नो ओके चला, अशा प्रकारे बर्थडे झालेला आहे सेलिब्रेशन. आता आम्ही चाललो आमच्या घरी. Okay bye bye.
आम्ही चाललो आमच्या गावाला.
बरोबर. वाईज आईचा बर्थडे झालेला आहे आणि ही लोक जेवली आहेत, जिमी आणि धैर्य. तर आता मी निघते.
तुम्हाला बोललेली प्राईज अजून काहीच सांगितलेलं नाही, कोणाचा नंबर आहे, फक्त नंबर आला हे माहिती आहे, पण कितवा नंबर आला हे माहिती नाही आहे. सो तिथे गेल्यावर तुम्हाला मी दाखवेनच की तिकडे अजून कॉम्पिटिशन चालू आहे का नाही आहे, ते तुम्हाला बघायला भेटेल. सो चला आता मी निघते, माझ्यासोबत तुम्ही कॉम्पिटिशनला कंटिन्यू राहा. सो गाईज, आली आहे कॉम्पिटिशनला, दुसरीकडे शिफ्ट आहे, ग्रुप डान्स दुसरीकडे झाले, त्या जागेवर नाही झाले. तर I think competition संपली आहे असं वाटतंय, बघते जाऊन.
अब आपको रिक्वेस्ट करके थोड़ी देर में तैयार रहेंगे। तब तक हमारे बीच आज के प्राइज डिस्ट्रीब्यूशन के लिए चीफ गेस्ट हमारे मित्र पार्ला के बहुत बड़े मराठी और हिंदी फिल्म इंडस्ट्री के एक्टर पुष्कर श्रोत्री.
पार्ले महोत्सवातनं होत असतं आणि त्याचा मी प्रत्येक वेळी साक्षीदार असतो. मला दरवर्षी या महोत्सवाला पूर्ण वेळ उपस्थित राहता येत नाही, पण मला आठवते अनेक वर्षांपासून या पार्ले महोत्सवाच्या सुरुवातीपासून ते आत्तापर्यंतच्या जडणघडणीतला मी अत्यंत महत्त्वाचा साक्षीदार आहे आणि हक्काने.
One and only Shraddha Parab. जरा जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या. हिच्या घरी हा श्रद्धा परब म्हात्रे, आमच्यासाठी श्रद्धा परब आहे. श्रद्धा परबने भरपूर ट्रॉफ्या मारल्या आहेत पार्ले महोत्सवाच्या, भरपूर ट्रॉफ्या तिच्या घरी असतील.
सो गाईज, पुन्हा एकदा विनर झाली आहे, 1st prize भेटलेला आहे पार्ले महोत्सव 2024.
मी सर पुष्करजी, आपल्या ना रोजच्या अबाउट 15 100 रुपीजचा रिझल्ट आपण मी आपलं विनंती करेन, आपण व्यासपीठ व्हायचं.
येस, हे वर्ष शेवटचं असताना खूप भारी आणि सक्सेसफुल गेलेलं आहे. असंच पुढचंही वर्ष माझं असंच जावं असं आई माऊलीच्या चरणी प्रार्थना.
5 मिनिटात आपण रिझल्ट घेऊ.
आणि येस, तुम्हाला माझा ऑडिशनपासून ते फायनलपर्यंतचा परफॉर्मन्स कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गाईज, खूप खूप शुभेच्छा द्या, एवढीच इच्छा आहे. बाय.